श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मकर संक्रांती. तर आपण सर्वांनीच खूप थाटामाटामध्ये साजरी केलेली आहे, त्याचबरोबर किंक्रांत देखील पार पडलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचा आणि सर्व स्त्रियांना पडणारा प्रश्न तो म्हणजे यावर्षी हळदी कुंकाला काय वाण द्यावे व कोणते वाण हे आपल्या सौभाग्यासाठी आहे व कोणते वाण दिल्याने आपल्या आयुष्यामधील सौभाग्य वृद्धी होते, त्याचबरोबर ज्या काही संसारामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत त्या दूर होतात. तर त्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम तर हळदी कुंकू कधीपासून करावे व किती काळापर्यंत हळदी कुंकू करतात. तसे तर बऱ्याचशा गावांमध्ये व बऱ्याचशा शहरांमध्ये ज्या दिवशी मकर संक्रांत असते त्याच दिवशी वाण देण्याची परंपरा आहे. म्हणजेच काही काही गावामध्ये तर मकर संक्रांतीच्या दिवशीच फक्त आणि फक्त हळदी कुंकाचा कार्यक्रम केला जातो. त्या व्यतिरिक्त दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू हे कोणाच्याच घरी नसते. परंतु काही काही भागांमध्ये अशी परंपरा आहे की मकर संक्रांत झाल्याच्या नंतर म्हणजेच किंक्रांतीपासून ते रथसप्तमीच्या काळापर्यंत हळदी कुंकाचे कार्यक्रम हे केले जातात. तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हळदी कुंकू हा सुवासिनीचा सण आहे. मकर संक्रांतीमध्ये आपण ज्या प्रकारे सुगड पूजन करीत असतो, देवांना वाण देत असतो व त्यानंतर सुवासिनी स्त्रियांना हळदी कुंकू लावणे अतिशय शुभ मानले जाते. हळदी कुंकाच्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी देखील वाण द्यायची परंपरा आहे. हे वाण म्हणजेच एकमेकींना आपण भेटवस्तू देत असतो, ज्या की आपल्या सुखी संसारासाठी किंवा मग सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाच्या व शुभ असतात. अशा वस्तू एकमेकींना वाण म्हणून देणे आणि हळदी कुंकू लावून हा सण साजरा करणे असे या मकर संक्रांतीच्या हळदी कुंकूच्या सणाचे महत्त्व आहे. तर हळदी कुंकू हे मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सुरू होते. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन केल्यानंतर हळदी कुंकू देऊन वाण देण्याची परंपरा ही सुरू होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांतीपासून बोरनाण करतात. त्यानंतर नवीन ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्यांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजेच तिळवा म्हणतात त्याला, तर तो देखील केला जातो. व तेव्हापासून म्हणजेच किंक्रांतीपासून ते रथसप्तमी या कालावधीपर्यंत हळदी कुंकाचे कार्यक्रम हे होत जातात. म्हणजेच स्त्रिया एकमेकींना आपल्या घरी बोलावून सौभाग्याचे हे वाण देत असतात. तर या सौभाग्याच्या वाणामध्ये काय दिल्याने आपले सौभाग्य वाढते, तसेच आपल्या संसारासाठी कोणते वाण हे अतिशय शुभ आहे ते आपण आता जाणून घेऊ. तर असे म्हणतात की हिरवा चुडा म्हणजेच आपण ज्या बांगड्या घालत असतो, आजकालच्या स्त्रिया बांगड्या घालत नाहीत, परंतु पूर्वीच्या स्त्रिया बांगड्या घालत होत्या. तर आपण जर मकर संक्रांतीच्या या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या वाणामध्ये जर हिरवा चुडा वाण म्हणून दिला तर हे आपले सौभाग्य वाढवणारे वाण असते. म्हणजेच हिरव्या बांगड्या हे अतिशय शुभ असतात आणि हे सौभाग्याचे प्रतीक देखील मानले जाते. तर तुम्ही मकर संक्रांतीमध्ये वाण म्हणून हिरवा चुडा दिला तर तो अतिशय शुभ असेल. त्यानंतर दुसरी वाण वस्तू म्हणजेच आपण हळद आणि कुंकू हे देखील वाण म्हणून देऊ शकतो. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हे दिल्याने आपल्या संसारामधील जे काही अडचणी असतात त्या दूर होतात व हळद आणि कुंकू हे अतिशय सौभाग्याचे शुभ प्रतीक मानले जाते. त्यामुळे हळद आणि कुंकू देखील तुम्ही वाण म्हणून दिले तर ते तुमच्यासाठी खूप चांगले आणि शुभ ठरेल. तिसरे वाण म्हणजे मेहंदीचा कोन. मेहंदी जर तुम्ही वाण म्हणून दिली तर त्याने देखील तुमचे सौभाग्य हे वाढते. व चौथी वाण वस्तू म्हणजेच आरसा. आरसा हा आपले प्रतिबिंब आपल्याला दाखवत असतो. प्रत्येक स्त्रीला आपल्या आयुष्यामध्ये खूप कामे असतात, खूप धावपळ असते, परंतु तो आरसाच असतो जो की एका स्त्रीला तिचे प्रतिबिंब हे दाखवत असतो. तर त्यामुळे आरसा देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर पाचवा आणि अतिशय शुभ वाण म्हणजेच सिंदूर. सिंदूर हे प्रत्येक सुवासीन स्त्रीचा मानाचा आणि अतिशय महत्त्वाचा असा सौंदर्य वाढवणारा व सौभाग्य वाढवणारा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही सिंदूर म्हणून वाण वस्तू दिली तर नक्कीच तुमचे हळदी कुंकू हे खूप खास होईल आणि मकर संक्रांतीचं हे वर्ष तुमच्यासाठी अतिशय आनंदाचे ही जाईल. त्यामुळे हळदी कुंकू हे तुम्ही किंक्रांतीपासून ते रथसप्तमीच्या काळापर्यंत करू शकता व या काळामध्ये तुम्ही वाण म्हणून अशा वस्तू द्याव्या ज्या की तुमचे सौभाग्य वाढवेल, त्याचबरोबर ज्या की सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय शुभ असतील. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.